प्रेमाचे रंग आले बहरुनी पर्व दुसरे भाग पहिला. थंडीचे दिवस होते आणि तो सकाळी सकाळी सायकलिंग करत निघाला होता. धुकं खूप होते. सकाळचे सात वाजून गेले होते, पण अजूनही धुके कमी झाली नव्हती. त्या धुक्यातूनच वाट काढत तो निघाला होता. थोड्या वेळाने पुढे जाऊन त्याने टर्न घेतला आणि कोणाच्या तरी धक्क्याने सायकल घेऊन तो खाली पडला. आता थोडं धुकं कमी होत होतं. उन्हाची पिवळसर कोवळी किरणे चोहीकडे पडत होती. आपण कसे पडलो म्हणून तो आजूबाजूला पाहू लागला, तर समोरच दुसऱ्या बाजूला एक मुलगी सायकल घेऊन पडलेली त्याला दिसली. तो चिडला होता आणि रागाने तिच्याकडे जात होता. तीही आता सायकल उभी करून स्वतःला सावरत होती की त्याच्या मागून आवाज आला, एक्सक्यूज मी मिस. तो थोड्या रागातच बोलत होता, कारण ती चुकीच्या साईडने आली होती आणि त्याला वाटत होतं आणि त्याच्याकडे पाठ करून उभी असणारी ती मागे वळली आणि तिला पाहून तो थकबकला, कारण ती मुलगी तीच होती जिला तो आठ महिन्यांपासून शोधत होता. स्काय ब्ल्यू कलरचा लाँग टॉप, व्हाईट लेगिन्स, गळ्यात छोटा स्टोल, काळेभोर डोळे आणि त्यावर पापण्यांची काळीभोर झालर, कोरीव चंद्रकोरसारख्या भुवया, लांब सडक काळे केस, चाफेकळी नाक नाजूक आणि लाल चुटूक ओठ. एक हातात रिस्ट वॉच तर दुसऱ्या हातात ब्रेसलेट. तिचे हे सौंदर्य पाहून तो तिच्यातच हरवला. सॉरी हा, ॲक्च्युली माझी सायकल स्लिप झाली, त्यामुळे माझा तुम्हाला धक्का लागला. ती आपली कपडे साफ करतच बोलत होती. It's okay, but थोडं सांभाळून चालवत जा सायकल. त्यात हे धुकं. तो तिलाच पाहत होता. अहो, हे महाबळेश्वर आहे, इथे हे नेहमीच आहे. बाय the way, तुम्हाला कुठं लागलं तर नाही ना? ती थोडी हसत आणि त्याला पाहत बोलली, पण तो मात्र अजून तिच्यातच हरवला होता. हे पाहून ती त्याला पुन्हा आवाज देते, अहो सर, तुम्हाला कुठं लागलं तर नाही ना? मी तसं विचारते. तसं तो भानावर येत म्हणाला, अ न नाही, मला नाही लागलं. पण तुम्हाला तर लागलं नाही ना कुठे? नाही हो, मला सवयच आहे. आणि ती हसली. तुम्ही इथं नवीन आला आहात का? ती आता सायकल उचलत बोलली. हो, म्हणजे मी सी ए आहे, तो बोलला. कोणत्या बँकेमध्ये? Unique bank. आता दोन तीन दिवसांपूर्वी पोस्टिंग झाली आहे इथे माझी. अच्छा, ओके. मला लेट होत आहे, मी निघते आता, ती सायकलवर बसत म्हणाली. त्यालाही तिला विचारायचे होते, पण तिने चान्सच दिला नाही त्याला विचारण्याचा आणि बाय म्हणून निघूनही गेली ती. आणि हा मात्र तिच्या जाणाऱ्या आकृतीकडे पाहत भूतकाळात हरवला. दहा वाजले होते आणि आदित्य गडबडीत बँकेकडे निघाला होता. थोड्या वेळाने तो बँकेत पोहोचला आणि आपल्या कॅबिनमध्ये गेला आणि काम करू लागला. काम करता करताच त्याच्या डोळ्यासमोर ती आली. सकाळचा तिचा निरागस चेहरा सारखा त्याच्या डोळ्यासमोर येतच होता आणि त्याचे काम करणारे हात तिथंच थांबले आणि तो विचारात गुंतला. कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की ती पुन्हा भेटेल असं, पण आता अनपेक्षितपणे ती भेटली आपल्याला, तीही अशी सकाळी. पण आपण तिला विचारायला हवं होतं ती कुठे राहते, पण मॅडमांनी बोलू कुठे दिलं काही मला. तेव्हाच पिऊन आत आला. Sir, coffee. पिऊनच्या आवाजाने तो विचारातून बाहेर आला. हो, ठेवा इथे, टेबलकडे इशारा करत तो बोलला. पिऊन कॉफी ठेवून निघून गेला आणि कॉफी पिऊन तो पुन्हा कामाला लागला. असेच दिवस जात होते. काम आणि रूम यातच आठवडा गेला, पण अजूनही ती डोळ्यासमोरून जातच नव्हती. सारखी वारंवार येतच होती. कुठे राहत असेल ती, तिला कसा शोधू? एक ना अनेक प्रश्न यायचे त्याच्या डोक्यात. कंपनीकडून जी रूम मिळाली होती तिथं आधीच एक कलिग राहत होता. तो होता साहिल. तोही आठवड्यापूर्वीच जॉईन झाल्याने त्यालाही तिथल्या गोष्टी अजून जास्त काही माहीत नव्हत्या. आठवड्याभरातच दोघांची चांगलीच मैत्री झाली होती.
दोघंही बोलक्या स्वभावाचे असल्याने आणि एकाच तालुक्यातील असल्याने त्यांची घट्ट जम मैत्री जमली. साहिलचं लग्न ठरलं असल्याने रूममध्ये आल्यावर निम्मा वेळ त्याच्या फोनवरच जायचा. लव्ह मॅरेज करत होते साहेब. मे महिन्याची तारीख ठरवली होती घरच्यांनी. उद्या संडे म्हणून त्याने बाहेर जाण्याचा प्लॅन केला. आल्यापासून तो कुठेच गेला नव्हता. तसं साहिलला सांगितल्यावर तोही लगेच तयार झाला. अन जवळचं असणाऱ्या मंदिरात आधी जाऊ, मग पुढे बघू कुठं जायचं आहे ते, असे म्हणून ते दोघेही निघाले. साहिलची बाईक होतीच. मग ते आवरून सकाळीच भटकायला निघाले. काही वेळातच ते पंचगंगा मंदिराजवळ आले. बाईक पार्क करून दोघे गप्पा मारत निघाले होते. आधीच्या कानावर तिचा आवाज पडला आणि तो आतुरतेने तिला आजूबाजूला शोधू लागला. पण पुन्हा त्याच्या वाट्याला निराशाच आली. चेहरा बारीक करून तो पुन्हा चालू लागला. काय रे, काय झालं? कोणाला शोधत आहेस? अरे छे छे, सहज, असं म्हणून त्याने वेळ मारून नेली. मस्त मंदिरात जाऊन त्यांनी दर्शन घेतले. पाच नद्यांचा उगमस्थान तिथे आहे. असं नद्यांच्या तोंडातून पडणारं पाणी आणि प्रत्येक खिडकीवर नदीची नाव लिहिलेली होती. कृष्णा, कोयना, वेण्णा, सावित्री आणि गायत्री या पाच नद्यांच्या तिथे उगम झाला होता. खिडकीला कान लावून पाहिलं की आतून फक्त पाण्याचा आवाज येत होता. रविवार असल्याने गर्दी खूप होती म्हणा. ते थोडा वेळ तिथे बसून निघाले. साहिलचा फोन वाजला तसा तो मागे बोलत येऊ लागला. आधी पुढे तसाच चालत जात होता. जाताना पुन्हा त्याला तिचा आवाज आला आणि पुन्हा तो मागे फिरून तिला शोधू लागला. आणि काय आश्चर्य, एका दुकानात ती दिसली. तेही चक्क दुकानात सामान विकताना. नेव्ही ब्लू कलरचा लाँग टॉप, केस वर बांधलेले, एक बट मात्र चेहऱ्यावर येऊन सारखी त्रास देत होती. बट सावरत ती कस्टमर हँडल करत होती आणि कस्टमरला सांगत असताना होणारी तिच्या ओठांची आणि डोळ्यांची हालचाल मन ओढून घेत होती. आणि नकळत त्याचीही पावले त्या दुकानाकडे खेचत गेली. तो दुकानात गेला तेव्हा दुकानातील गर्दी कमी झाली होती. काय देऊ बोला? ती त्याच्याकडे न बघताच बोलली.
काही स्पेशल आहे तुमच्याकडे? तो गालात हसत बोलला. हो, तुम्ही आत होय? तसं ती आवाजाच्या दिशेने बघत बोलली. हो, हे तुमचं दुकान आहे का? तो तिच्याकडे हसत बघत बोलला. ॲक्च्युली हे माझ्या आजोबांचं दुकान आहे. मी इथेच एक स्कूलमध्ये टीचर आहे. आज संडे आहे म्हणून आले होते आजोबांना मदत करायला. पण सी ए साहेब तुम्ही इकडे कसे? आणि ते तिथेच गप्पा मारत राहिले. गप्पा मारत असतानाच साहिल तिथे आला आणि आदित्यकडे पाहू लागला. तिच्याशी बोलत असताना त्याच्या डोळ्यातील चमक पाहून साहिलला थोडीफार कल्पना आलीच होती. आधी इतका बोलण्यात गुंग होता की साहिल साईडला असलेला हे त्याला जाणवलं नाही. तेव्हा तिचा फोन वाजला आणि ती कॉलवर बोलू लागली. हम्म हम्म सी ए साहेब जायचं का? अजून एकदा दर्शन घ्यायचं आहे का तुम्हाला? आधीचं लक्ष वेधून घेण्यासाठी साहिल बोलला. आणि झाला तुझा कॉल? हो, केव्हाच झाला. पण तू इथे काय करतोस हे? मी ते आपलं सहजच आलो होतो. आधी केसातून हात फिरवत खाली मान झुकवत बोलला. हीच का ती सायकलवाली? साहिल त्याच्या कानात खुसफुसला. अरे ऐकेल ना ती. तिचा कॉल झाला तसं ती फोन ठेवून त्यांच्याकडे बघू लागली. काय झालं? काय देऊ तुम्हाला? ती आता बोलली. काय नाही मिस, मी म्हणत होतो की माझ्या होणाऱ्या बायकोला काही स्पेशल असं दाखवू शकता का तुम्ही? साहिल विषय बोल बदलत बोलला. हो, का नाही, ही बघा, आवडेल त्यांना. असं म्हणत तिने एक छानशी पर्स त्याला दाखवली. तुम्ही म्हणता तर द्या हीच. असे म्हणत त्याने ती पर्स पॅक करून देण्यास सांगितले. बाय the way, मी साहिल, आधीचा मित्र अन कलीगही. तो स्वतः स्वतःची ओळख करून देत बोलला. आधी कोण? ती म्हणाली तशी साहेब साहिल गोंधळला आणि आदित्यकडे पाहू लागला आणि पुन्हा बोलला, हा कोण आहे मग? तो आधीकडे हात करत बोलला. अच्छा, म्हणजे यांचे नाव आधी आहे, मला माहीत नव्हतं. सॉरी, मी तर त्यांना सी ए साहेब म्हणूनच बोलवते. ती थोडी हसतच बोलली.
मग हा काय म्हणून बोलवतो तुम्हाला दुकानदार? असं म्हणून तो स्वतःच हसू लागला. ते मात्र दोघे शांतच होते. तसा तोही शांत झाला. तो शांत झाला तसे ते दोघे हसू लागले. त्यांना असं हसताना पाहून साहिल ही खूप हसू लागला. मी एक स्कूलमध्ये टीचर आहे, ती हसत बोलली. आणि you good name? Sahil हसत बोलला. अगदी मात्र शांतच उभा होता तो. मी अन्वी, अन्वी दीक्षित. तुम्ही कोण आहात? मी तुमच्या सी ए साहेबांचे मित्र साहिल देशपांडे. त्यांचे बोलणं ऐकून त्याला डोक्यानेच खुणावत तो इशारे करू लागला. काय बोलत आहेस तू? आणि अन्वीही गोंधळली. हा म्हणजे आधी म्हणायचे होते मला, तो चूक सुधारत बोलली. पण पुन्हा भेटू असं म्हणून आधी साहिलला तिथून थोडं ओढतच नेऊ लागला. हे पाहून हे पाहून अन्वी गालातच हसू लागली. असेच दिवस जात होते. बँक ते रूम फेऱ्या सुरू होत्या. आधीला ती पुन्हा भेटेल असं रोजच वाटायचं. रोज मॉर्निंगला सायकलिंग करताना त्याला असं वाटायची की ती पुन्हा भेटेल आणि त्या आशेने त्याची दिवसाची सुरुवात होऊ लागली. अन्वी आदित्यला भेटेल का? आदित्यचा भूतकाळ काय होता? जाणून घेऊया पुढच्या भागात. हा भाग कसा वाटला मित्र हो नक्की सांगा. कथा अतिशय सुंदर आहे, तुम्हाला वाचायला आणि ऐकायलाही मजा येईल. म्हणून प्लीज माझी विनंती आहे की चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.